आज महात्मा गांधी पोलीस स्टेशन मिरज उपविभाग या ठिकाणी मोटरसायकल चोरीचा एक चांगला डिटेक्शन झालेला आहे यामध्ये आम्ही दोन आरोपींना अटक केलेले आहे त्यामध्ये एकूण तेवीस गाड्या आतापर्यंत आम्ही जप्त केलेल्या आहेत ज्यात सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये एकूण महात्मा गांधीच्या अकरा त्याचबरोबर विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या तीन आणि संजयनगर पोलिसांची एक असे कोण पंधरा गाड्या सांगली जिल्ह्यातील आम्ही या ठिकाणी हस्तगत केलेल्या आहेत त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील सहा गाड्या आम्हाला या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि इतर आणखीन दोन गाड्या आहेत ज्या कोणत्या पोलिसांना दाखल आहेत याबद्दल आम्ही आरोपींकडे पण चौकशी करत आहोत या तपासामध्ये आणखीनही आमच्याकडे काही गाड्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि हे खूप चांगलं या ठिकाणी डि डिटेक्शन महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी एस श्री कळेकर यांनी केलेला आहे श्री गिल्डा यांनी पण यामध्ये त्यांचं दे मार्गदर्शन दिलेलं होतं आणि सर्व स्टाफ मी या ठिकाणी अभिनंदनही करतो याच पद्धतीने आणखी सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल उघडकीस येतील याचा मला विश्वास आहे त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्नही चालू आहेत धन्यवाद